हे बघा, यांनी आज किती कैऱ्या आणला नाही त्या एक पिशवी भरून आणि टपामध्ये ओतलं, एक टप भरला बघा आमचा. मी यांना पाठवलं होतं आमच्या काजूला खत घालण्यासाठी, म्हटलं दोन माणसं सांगा, म्हणून हे गेले माणसं सांगायला. तिकडे एक आंब्याची फांदी मोडली आणि सर्व माणसं गोळा करत होती हे आंबे, म्हणून यांनी पण आणलं नाही एक पिशवी भरून. आणि किती झाले ते बघा. आता एवढं वजन यांनी आणलं नाही आहे तर त्याचा काहीतरी उपयोग केला पाहिजे ना. मी आता काय करते, सर्व अशी फोडं करून घेते. हे बघा, हे बघा, अशी फोडं करून घेते आणि उन्हामध्ये सुकवते. पाऊस येतोय जातोय, मधीच ऊन पण पडतोय, म्हणून साठी सुकवते. पावसाळ्यामध्ये ना सुक्या मच्छीमध्ये फोडं टाकून मच्छी बनवली ना भाकरीसोबत एक नंबर, खरंच मस्त एकदम. मग आता काहीतरी उपयोग केलाच पाहिजे की नाही. कसा वाटला व्हिडिओ आणि कशी वाटली मला माझी आयडिया तुम्हाला, आहे की नाही मस्त? तुम्हाला सांगू का, हे जर बोलवायला गेले नसते ना तर आम्हाला कैऱ्या मिळाल्या नसत्या. दाणे दाणे पे लिखा है खाने वाले का नाम. <laughs> चला मग आता याचा काहीतरी उपयोग करते मी. आणि कच्च्या कच्च्या मस्त असतील ना अशा, बघा काय मोठ्या मोठ्या कच्च्या एकदम कडक, याचे काय करते मी, एक बरणी भरून एक महिना चालेल एवढं लोणचं करते. ठेवणीसाठी करायचा उपयोग नाही, ठेवणीसाठी जर ठेवलं नाही लोणचं करून तर खराब होणार, कारण का आंबे जरा आपटलेत ना. कसा वाटला व्हिडिओ? आवडला तर नक्की लाईक करा. आता याच्यावरचा मी मोठा व्हिडिओ पण टाकलाय, तो सुद्धा तुम्ही नक्की बघा. धन्यवाद.